शोषण विरहित समाज घडवायचा असेल तर संघर्ष करावाच लागेल. इतिहास सांगतो, जिथे संघर्ष तिथेच परिवर्तन. जय भीम मित्रांनो, मी राणी तुपे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अजून एक प्रेरणादायी विचार जाणून घेऊया.
शतकानुशतके काही समाजावर अन्याय आणि शोषण होत आलं. बाबासाहेबांनी सांगितलं, शोषणविरहित समाज घडवायचा असेल तर आपण संघर्ष करायलाच हवा. सामाजिक, आर्थिक, राजकीय शोषण थांबवण्यासाठी फक्त बोलून नाही तर कृती करून लढावं लागतं. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज आणि बाबासाहेबांनी हा संघर्ष केला. म्हणूनच आज आपण शिक्षण, हक्क, समानतेचा विचार करू शकतो. आजही अनेक ठिकाणी जात, धर्म, लिंगभेद आणि आर्थिक विषमता आहे. ही व्यवस्था बदलायची असेल तर शांत बसून उपयोग नाही, सतत संघर्ष करावा लागेल. शोषण संपवायचं असेल तर प्रत्येकाला आपला हक्क आणि न्याय मिळेपर्यंत लढावा लागेल.
शोषण संपवायचं असेल तर संघर्ष अटळ आहे. तुम्हाला काय वाटतं, आज कोणत्या शोषणाविरुद्ध सर्वात जास्त संघर्ष करण्याची गरज आहे? कमेंटमध्ये सांगा. आणि असेच बाबासाहेबांचे प्रेरणादायी विचार जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय भीम.